हे शरण होऊ शकतात. तुम्हाला चॅनलवर आधी बातमी होती, मग आपल्या पोलिसांना कसं कळलं नाही हे कुठे होते? हा प्रश्न येतोच ना मनात. मला असं वाटतं आपण होम मिनिस्ट्रीचं काय स्टेटमेंट येतं ह्याची वाट बघूया, पण तो व्हिडिओ करणं म्हणजे मला विचाराल तर चीड येणार आहे. ते एकीकडे जेव्हा सरकार त्यांना अरेस्ट करू पाहतंय, त्यांच्या विरोधात गेले 15-20 दिवस रोज बातम्या येत आहेत, त्याचा एक व्हिडिओ करून व्हायरल करून शरण येणं वगैरे, मग हे शरण होऊ शकतात. तुम्हाला चॅनलवर आधी बातमी होती, मग आपल्या पोलिसांना कसं कळलं नाही हे कुठे होते? हा प्रश्न येतोच ना मनात. मी तुम्हाला सांगू, Maharashtra च्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आहे, त्याच्यामुळे मी पोलिसांच्या विरोधात खरंच कधी बोलत नाही. म्हणजे जेव्हा एसपीची बदली झाली बीडच्या, तेव्हाही मी म्हणले की मी त्या एसपीला एवढ्यासाठीच दोष देत नाही, कारण का त्या एसपीची चूक कदाचित नसावी, त्याला कोणी फोन केला हा प्रश्न मला, म्हणजे नुसता पोलिसाची बदली करून हा प्रश्न सुटत नाही, त्याच्या मागे कोण आहे, ते षडयंत्र कुणाचं आहे, ती कुठली मोठी ताकद संतोष भाऊंच्या मारेकऱ्यांना वाचवतीये, या मुळाशी आपण गेलं पाहिजे. कारण का हा पक्षाचा विषय नाहीये, हा प्रवृत्तीचा विषय आहे. आणि अशी प्रवृत्ती राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी ती थांबवली पाहिजे. Maharashtra च्या साठीही महत्वाची आहे, राज्य कुणाचंही असू दे, हा राजकारणाचा विषयच नाहीये, पण या प्रवृत्तीच्या विरोधात आपण कधीतरी राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने लढण्याची वेळ आली आहे.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, Solapur आत प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये 10,000, सिझेरियन रुपये 20,000, मूळव्याध फिशर भगंदर रुपये 18,000, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये 20,000, गर्भाशय पिशवी काढणे रुपये 25,000. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, Solapur. Mobile 9850558343. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
गेले 20 वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नानजकर मूळव्याध सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण 22,000 रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे.